मिस्टर ट्रम्प द गॅम्बलर, हे युद्ध तुम्ही सुरू केलंय, पण त्याचा शेवट आम्हीच करणार. इराणचे लष्करी प्रवक्ते इब्राहिम झोल्फकारी यांनी सोमवारी अमेरिकेला थेट ही धमकी दिली होती. अमेरिकेनं 21 जूनच्या रात्री इराणच्या 3 न्यूक्लिअर तळांवर हल्ले केले आणि इराणनं या हल्ल्यांचं प्रत्युत्तर दिलं जाईल अशी घोषणा केली होती. तर UN इराणचे राजदूत अमीर सईद इरावनी यांनी अमेरिकेच्या हल्ल्यांना प्रत्युत्तर देण्याची वेळ, स्वरूप आणि प्रमाण इराणचं सैन्य ठरवेल असाही इशारा दिला होता. फक्त धमकी आणि इशारा देऊन इराण थांबला नाही. त्यांनी सोमवारी रात्री कतारमधल्या अमेरिकेच्या एअरबेसवर हल्ला केला. अमेरिकेच्या दृष्टीनं कतारमधल्या या एअरबेसचं महत्त्व जास्त आहे. या हल्ल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी हा हल्ला कमकुवत असल्याचं म्हटलं होतं. पण त्यानंतर अवघ्या काही तासात ट्रम्प यांनी इराण इस्रायलमध्ये पूर्ण युद्धबंदी झाल्याची घोषणा केली. पण तरीही इराणनं इस्रायलवरचे आपले हल्ले थांबवलेले नव्हते. त्यामुळं एकीकडं थेट अमेरिकेला धमकी देऊन त्यांच्या एअरबेसवर हल्ला करणं, ट्रम्प यांनी युद्धबंदीची घोषणा केल्यानंतरही ती न जुमानणं, यामुळं इराणमध्ये थेट अमेरिकेला भिडण्याची ताकद आहे हे लक्षात येतं. इराणमध्ये एवढी ताकद कुठून आली? इराण थेट अमेरिकेशी पंगा कसा घेऊ शकतो? त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी सगळा घटनाक्रम बघूयात. अमेरिकेनं इराणच्या फॉर्दो, नतान्स आणि इस्फहान या न्यूक्लिअर बेसेसवर हल्ले केल्यानंतर इराणनं अमेरिकेला थेट धमकी दिली होती. त्यात इराणनं या न्यूक्लिअर बेसेसवरचा युरेनियमचा मोठा साठा अमेरिकेच्या हल्ल्याआधीच सुरक्षित ठिकाणी नेल्याचा दावा करण्यात आला. त्यामुळं इराणनं ट्रम्प यांनाही वेड्यात काढल्याची चर्चा सुरू झाली होती. एकीकडे हे होत असतानाच इराणच्या रिव्होल्युशनरी गार्ड्सनी एक निवेदन जारी करत अमेरिकेला आपल्या कृत्याचा पश्चाताप होईल असं म्हटलं होतं. त्यानंतर इराण अमेरिकेच्या कोणत्या बेसिसवर हल्ला करू शकतो याचीही यादी समोर आली. Iraq, Bahrain, Qatar, UAE, Saudi Arabia, Kuwait, Jordan आणि सिरिया इथं अमेरिकेचे लष्करी तळ आहेत. हे सगळे तळ इराणच्या बॅलिस्टिक मिसाईल्सच्या टप्प्यात असल्याचं सांगण्यात आलं. सोमवारी रात्री इराणनं कतारची राजधानी दोहामधल्या अल उदैद इथल्या अमेरिकेच्या एअरबेसवर थेट हल्ला केला. या हल्ल्याला इराणकडून ऑपरेशन बेशरत फतह असं नाव देण्यात आलंय. शत्रूच्या हल्ल्याला त्याच्याच भाषेत उत्तर दिलं. या ऑपरेशनमध्ये वापरलेल्या मिसाईल्सची संख्या ही अमेरिकेनं इराणवर केलेल्या हल्ल्यासाठी वापरलेल्या बॉम्ब इतकीच होती असं इराणच्या सर्वोच्च राष्ट्रीय सुरक्षा परिषदेकडून सांगण्यात आलं. दरम्यान इराणनं केलेला हा हल्ला खूपच कमकुवत होता. इराणची 14 पैकी 13 मिसाईल्स पाडण्यात आल्याचा दावा हल्ल्यानंतर ट्रम्प यांनी केला. इराणनं आधीच आम्हाला हल्ल्याची कल्पना दिल्यानं या हल्ल्यात जीवितहानी झाली नाही. आता मी इराणला प्रदेशात शांतता राखण्याचं आवाहन करतो आणि इस्रायलनंही शांतता प्रस्थापित करण्यासाठी पुढे यावं असं ट्रम्प यांच्याकडून सांगण्यात आलं. पण त्यानंतर काही वेळातच ट्रूथ सोशल मीडियावर ट्रम्प यांनी आणखी एक पोस्ट केली आणि इराण इस्रायल दोन्ही देश युद्धबंदीसाठी तयार असल्याचं जाहीर केलं.
पण त्यानंतरही जोपर्यंत इस्रायल आपले हल्ले थांबवत नाही तोपर्यंत आमचे हल्ले सुरूच राहतील असं म्हणत इराणनं इस्रायलवरचे हल्ले सुरूच ठेवले होते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इराणनं कतारमधल्या अमेरिकेच्या ज्या एअरबेसला टार्गेट केलं तो Al Udeid airbase अमेरिकेसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. 1996मध्ये तयार करण्यात आलेला हा एअरबेस अमेरिकेच्या सेंटकॉम या सेंट्रल कमांड बेसचं मुख्यालय आहे. इथूनच पश्चिमेतल्या इजिप्तपासून पूर्वेकडच्या कझाकस्तानपर्यंत अमेरिकेच्या लष्करी तळांना कंट्रोल केलं जातं. इथं अमेरिकेचे तब्बल 8 ते 10 हजार सैनिक आणि 100पेक्षा जास्त एअरक्राफ्ट आणि ड्रोन्स असल्याचं सांगितलं जातं. अमेरिकेसाठी महत्त्वाच्या असलेल्या या एअरबेसवर हल्ला करून इराणनं अमेरिकेला मोठा धक्का दिलाय. पण इराणनं अमेरिकेच्या लष्करी तळांवर हल्ला करण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. याआधी सुद्धा 2020मध्ये इराणनं अमेरिकेच्या तळांना टार्गेट केलं होतं. जानेवारी 2020मध्ये अमेरिकेनं इराणच्या कुड्स फोर्सचे कमांडर जनरल qasem soleimani यांची ड्रोन हल्ल्यात हत्या केली. त्यानंतर 5च दिवसात इराणनं इराकमधील अल असद आणि इरबिल एअरबेस या अमेरिकन तळांवर मिसाईल हल्ले केले होते. या हल्ल्याआधी इराणनं इराक सरकारला हल्ल्याची पूर्वकल्पना दिली होती. त्यामुळं अमेरिकन सैनिक मारले गेले नाहीत, पण अमेरिकेच्या या लष्करी तळांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. आता जगातली आर्थिक महासत्ता असलेल्या आणि मोठी लष्करी ताकद असलेल्या अमेरिकेला थेट अंगावर घेण्याची कुवत इराणमध्ये कुठून येते ते बघूयात. अमेरिकेविरोधात इराणची मोठी ताकद म्हणजे लष्कराला पॅरलल लष्करी संस्था. प्रत्येक देशाप्रमाणे इराणकडे सुद्धा आपलं लष्कर आणि सैन्यबळ आहे. पण याशिवाय इराणकडं दोन स्वतंत्र लष्करी संस्था आहेत. IRGC म्हणजेच इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्स आणि कुड्स फोर्स. या दोन्ही लष्करी संस्था थेट इराणचे सुप्रीम लीडर अयातुल्ला खोमेनी यांच्या नियंत्रणात आहेत. या दोन्ही लष्करी संस्थांकडून स्वतंत्र लष्करी तंत्रज्ञान विकसित करण्यावर भर दिला जातो. आर्मी, नेव्ही, एअरफोर्ससह सायबर युद्धातही IRGCचे कमांडर प्रशिक्षित आहेत. इराणनं अमेरिकेच्या किंवा इस्रायलच्या औद्योगिक आणि लष्करी यंत्रणांवर सायबर हल्ले केल्याचं अनेकदा समोर आलंय. हे सगळे हल्ले याच यंत्रणेकडून केले जातात. एकूणच सायबर वॉरफेअरमध्ये सुद्धा त्यांचा अमेरिका आणि इस्रायल विरोधात वापर केला जातो. इराण बाहेर इराणच्या रक्षणासाठी कारवाया करायला कुड्स फोर्स या गुप्त संस्थेची स्थापना IRGC अंतर्गत करण्यात आली आहे. मुख्य म्हणजे या दोन्ही लष्करी संस्था देशाबाहेर शत्रूंच्या तळांना थेट टार्गेट करण्यासाठी तयार करण्यात आल्या आहेत. त्यामुळं देशांतर्गत सुरक्षेसाठी इराणचं लष्कर काम करत असतानाच या दोन संस्थांच्या माध्यमातून देशाबाहेरची ऑपरेशन्स हाताळली जातात. 2020मध्ये अल असद आणि आता अल उदैद इथल्या अमेरिकेच्या लष्करी तळांवर इराणनं केलेला हल्ला हा IRGC कडूनच करण्यात आलाय.
IRGC हे इराणच्या लष्करी, राजकीय आणि आर्थिक शक्तीचं केंद्र आहे, तर कुड्स फोर्स ही गुप्त संघटना इतर देशांच्या कारवायांवर लक्ष ठेवून आहे. अमेरिका, इस्रायल, सौदी अरेबिया यांच्यासाठी या दोन्ही यंत्रणा मोठा धोका आहे. म्हणूनच अमेरिकेनं या संस्थांना दहशतवादी गट म्हणून घोषित केलंय. या यंत्रणा इराणची महत्त्वाची ताकद बनल्या आहेत. इराणमध्ये अमेरिकेला भिडण्याची ताकद आहे याचं पुढचं कारण म्हणजे मिसाईल्सची क्षमता. इराणला कंट्रोल करण्यासाठी अमेरिकेनं त्याच्या आजूबाजूच्या देशांमध्ये आपले लष्करी तळ निर्माण केलेत. एक प्रकारे अमेरिकेनं इराणला 270 डिग्रीमध्ये घेराव घालत आपलं लष्करी जाळच उभं केल्याचं पाहायला मिळतं. पण तरीही इराण या लष्करी तळांवर थेट हल्ला करू शकतो. याचं कारण म्हणजे इराणकडं असलेली शक्तिशाली आणि लाँग रेंज बॅलिस्टिक मिसाईल्स. इराणकडं सध्या 300 किलोमीटर ते 2000 किलोमीटर रेंजची अत्याधुनिक बॅलिस्टिक आणि क्रूज मिसाईल्स आहेत. इतकंच नाही तर त्याच ताकदीचे ड्रोनसुद्धा इराणकडे आहेत. इराणकडं असलेल्या फतेह 110 मिसाईलची रेंज 300 किलोमीटरपर्यंत मारा करण्याची आहे, ज्यामुळं इराकमधील अमेरिकन तळ झोल्फागार मिसाईलची रेंज 700 किलोमीटर म्हणजेच UAE, Saudi अरेबियातील अमेरिकेचे तळ शहाब 3ची रेंज 1300 ते 1500 किलोमीटर, सुमार क्रूज मिसाईलची रेंज 2000 किलोमीटरपर्यंत आहे. यात शॉर्ट ते लॉंग रेंज मिसाईल्सच्या इराणच्या क्षमतेमुळं पार इस्रायलपर्यंत इराणचे मिसाईल्स पोहोचू शकतात. आता अमेरिकेनं जरी इराणला धाक दाखवण्यासाठी शेजारच्या देशांमध्ये आपले लष्करी तळ उभारले असले तरी हे सगळे तळ इराणच्या मिसाईल्सच्या टप्प्यात आहेत. शिवाय ही सगळी मिसाईल्स आणि ड्रोन्स ही GPS guided असल्यामुळं ती टार्गेटवर अचूक मारा करण्यासाठी महत्त्वाची आहेत. त्यामुळंच जेव्हा इराण मध्य आशियात एखाद्या देशातल्या अमेरिकेच्या तळावर हल्ला करतो तेव्हा आजूबाजूचे सगळे देश आपली हवाई सेवा बंद करतात. आता ही कतारमधल्या हल्ल्यानंतर कुवैत, इराकसारख्या देशांनी आपली हवाई सेवा तात्पुरती बंद केली होती. इराणची ही मिसाईलची क्षमताच त्यांची ताकद जास्त वाढवते. इराण थेट अमेरिकेला नडू शकतो याचं पुढचं कारण म्हणजे प्रॉक्झी वॉरफेअर. हे इराणचे युद्धातले अप्रत्यक्ष हात असल्याचं म्हटलं जातं. इराण या प्रॉक्झी वॉरफेअरच्या माध्यमातून अमेरिका आणि आखाती देशांना गेल्या अनेक वर्षांपासून धडकी भरवतोय. लेबनॉनमधल्या हिजबुल्ला या बंडखोरांच्या गटाला ताकद देऊन इराण इस्रायल विरोधात आपलं बळ वाढवतो. हौथी बंडखोरांचा वापर सौदी अरेबियावर ड्रोन आणि मिसाईल हल्ले करण्यासाठी केला जातो. कतायब हिजबुल्ला, अल नुस्बा, बद्र ब्रिगेडच्या माध्यमातून इराण इराकमधल्या अमेरिकन तळांवर हल्ले करतो. या सगळ्या गटांना लष्करी आणि आर्थिक शक्ती देण्याचं काम इराणच्या कुड्स फोर्सकडून केलं जातं. या गटांच्या माध्यमातून प्रत्येक देशात अस्थिरता निर्माण करण्याचं काम इराण करतोच, पण प्रत्यक्ष हल्ल्यांच्या वेळी याच गटांचा युद्धातही वापर केला जातो. या बंडखोर गटांकडून अमेरिकेच्या विविध तळांवर हल्ले केले जातात.
त्यामुळं अमेरिकन सैन्याला असलेला धोका वाढून अमेरिकेला नाईलाजानं त्या त्या भागातलं आपलं सैन्य कमी करावं लागतं. याबरोबरच होर्मुझच्या सामुद्रधुनीचाही इराण दबावाचं शस्त्र म्हणून वापर करतो. इराण इस्रायलच्या वाढत्या संघर्षादरम्यान इराणच्या संसदेनं हीच होर्मुझची सामुद्रधुनी ब्लॉक करण्याचा निर्णय मंजूर केला होता. इराणनं आजवर कधीही ही सामुद्रधुनी ब्लॉक केलेली नाही, पण इराणमधील राजकीय नेते आणि लष्करी अधिकारी गेल्या काही वर्षांपासून होर्मुझ सामुद्रधुनी बंद करण्याची धमकी देत आलेत. जेव्हा इराणचा पाश्चात्य देशांशी तणाव वाढतो तेव्हा ह्या धमकीची तीव्रता सुद्धा वाढते. पर्शियन आखात आणि ओमानच्या आखातादरम्यान असलेली होर्मुझ सामुद्रधुनी हा एक अरुंद समुद्री मार्ग आहे. जगभरात तब्बल 20% तेल वाहतूक याच मार्गानं केली जाते. या सामुद्रधुनीतल्या जहाजांवर इराण आणि त्यांच्या बंडखोर गटांकडून अनेकदा हल्ले झालेत. ही सामुद्रधुनी इराणनं ब्लॉक केली तर याचा थेट परिणाम जागतिक तेल बाजारावर आणि अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो. अमेरिकेत तेलाच्या किमती वाढल्यामुळं ट्रम्प सरकारवर तिथल्या लोकांचा युद्ध थांबवण्यासाठी दबाव वाढू शकतो. एकंदरीतच आपण पूर्ण गल्फ क्षेत्र शटडाऊन करू शकतो ही ताकद इराण जगाला दाखवून देतो आणि त्यामुळं अमेरिकेप्रमाणे जगातल्या इतर देशांमध्येही त्याचे परिणाम दिसून येतात. याच सगळ्या कारणांमुळं थेट अमेरिकेशी भिडण्याची ताकद इराणमध्ये आहे असं म्हटलं जातं. तुम्हाला इराणच्या या ताकदीबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.